आज आपण प्राथमिक आरोग्य केंद्र गादेगाव या ठिकाणी आलेलो आहोत. मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा या उपक्रमाअंतर्गत वैद्यकीय सेवा आपणास माहिती असावी या अनुषंगानं आपण आज माहिती घेत आहोत.
तुमचे नाव काय?
माझे नाव श्रीमती मुलाणी MR, आरोग्य सहाय्यिका, प्राथमिक आरोग्य केंद्र गादेगाव.
तुमचे शिक्षण किती झाले आहे?
माझं शिक्षण LHV training झालेलं आहे.
तुम्ही कोणकोणत्या आजारावर औषधे देता?
आपल्याकडे प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये तात्पुरतं औषध उपचार केला जातो. थंडी, ताप, सर्दी, खोकला, हगवण, उलटी, जुलाब या आणि प्राथमिक सुविधेमध्ये नॉर्मल डिलिव्हरी ज्या होतात त्या आपल्याकडे केल्या जातात आणि लहान बाळाचे 0 ते 5 वर्ष वयोगटातील मुलांचं लसीकरण केलं जातं. कुटुंब कल्याण शस्त्रक्रिया म्हणजे स्त्री नसबंदी हे एक कॅम्प ठेवला जातो. परत किशोरी मुलींचं वयोगट असतो, त्याच्यामध्ये किशोरी मुलींना आपण प्रशिक्षण दिलं जातं. लहान मुलांना आपण जंतनाशक औषधं वर्षातून दोनदा वाटली जातात. शिवाय इतर लसीकरणाच्या ज्या मोहीम आहेत, पल्स पोलिओ मोहीम आहे, गोवर रुबेलाचं मोहीम आहे, ती आपण शाळेत जाऊन देतो. तुम्हाला स्वच्छतेबद्दल सांगण्यात येतं, तुमची वैयक्तिक स्वच्छतेचे महत्त्व पटवून देतो. दात घासणे किंवा हात धुण्याची जी आहे, हात धुणे हा दिवस आपण पाळला जातो 6 मार्च रोजी. क्षयरोग म्हणजे TB या आजारावर आणि लेप्रसी म्हणजे कुष्ठरोग या आजारावर आपल्याकडे मोफत सेवा उपलब्ध आहे.